शेतकऱ्याला म्हणा 1 तारखेपर्यंत ज्यांचा हरभरा आलाय बघा कोरडवाहूचा काढायला,
हां हां
हरभरा काढून घ्या, सोयाबीन आपलं तूर ती काढून घ्या, कांदे देखील काढायला शेतकरी.
हां
मी आजच गेलो बीडकडे इकडं,
हां हां हां
काढून घ्या 1 तारखेपर्यंत, कारण की राज्यात 2, 3, 4, 5
हां
4 दिवस पावसाची शक्यता आहेच.
हो का सर? हा पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार?
विदर्भात पण आहे, मराठवाड्यात देखील आहे, पश्चिम महाराष्ट्रात देखील आहे, उत्तर महाराष्ट्रात देखील.
हां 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 हां. आता समजा बरेचसे शेतकऱ्यांचे गहू, हरभरा आणि तूर हे पिके काढण्याचे राहिलेले आहेत, तर त्यांना सर कोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार व कसं राहणार त्या संदर्भात सांगसान का सर?
इकडं संगमनेरकर पाऊस आहे, नगर जिल्ह्यात पण आहे, बीड जिल्ह्यात पण आहे, सोलापूरकडं पण आहे,
हां हां हां
इकडं धाराशिव आहे,
हं.
त्याच्यानंतर लातूरकडं पण आहे,
हां
बीड जिल्ह्यात पण आहे, परभणीकडे आहे, हिंगोलीकडे आहे, नांदेडकडे पण आहे, यवतमाळ, पुसद, हिंगोली,
हं, हं, हं. हां
इकडं बुलढाणा, अकोला,
हां हं. आणि सर वाशिम?
जालना जिल्हा, संभाजीनगर, वाशिम,
हं, हं.
उत्तर महाराष्ट्रात पण आहे, नंदुरबार, धुळे.
हो का?
म्हणजे एक एक दिवस मुक्काम करीत आहे समजा सगळीकडे.
हां हां. तर सर असे बरेचसे हवामान तज्ज्ञ म्हणत आहे की गारपिटीची शक्यता आहे, पण जे शेतकऱ्यांचा विश्वास आहे ते तुमच्यावरती 100% आहे, म्हणजे गारपीट होणार की नाही होणार?
पाऊस येईल, गारपीट होईल, फक्त नगर जिल्ह्यात एक होईल एखाद्या ठिकाणी, आणि इकडं संगमनेर तिकडल्या भागात एक होईल,
हं, हं. हां हां हां
आणि बीड जिल्ह्यात एक होईल.
हां हां. आणि सर बरेचसे मित्र म्हणत होते की आता थंडी कशी राहणार समोर?
कडा तुरळक. हो, आता 1 तारखे 30 तारखेपर्यंत थंडी आहे रात्रीच्याला.
30 तारखेपर्यंत.
हो,
आणि नंतर सर?
या 1 पासून लगेच आभाळच येणार आहे,
हो का? मग सर हे ढगाळ वातावरण गेल्याच नंतर काही थंडीची शक्यता आहे का पुन्हा?
पुन्हा थोडी येईल ना.
हो का?
कसं असं संक्रांत झाली की तिळतिळानं ऊन वाढत जातं आणि तिळतिळानं थंडी कमी होत.
हां हां हां. हो हो, बरोबर आहे सर. आणि सर काही 2025च्या मान्सूनविषयी काही सांगणार का तुम्ही समजा शेतकऱ्यांना?
आ
2025च्या मान्सून.
2025 पण चांगला पाऊस आहे यावर्षी.
हो का सर? यापूर्वी तुम्ही आपल्या
मी तर आधी सांगितलं होतं ना तुम्हाला, 2025ला पाऊस जास्त राहणार, 2026ला कमी राहील, 27-28 खूप पडेल.
हां हां, बरोबर आहे सर. सर मागील वर्षी तुम्ही सांगितलं होतं समजा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर असे बऱ्याचशा महिन्याचा तुम्ही पाऊस सांगितला तर या महिन्यात असा पडणार, तर यावर्षी सांगू शकणार का सर तुम्ही?
आहे ना, यंदा जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे,
जूनच्या शेवटच्या आठवड्यात.
जुलैमध्ये आहे, या वर्षी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जास्त पडणार आहे.
हो का?
2 नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
2 नोव्हेंबरला. हो सर, तुम्ही मागच्या वर्षी बी सांगितलं होतं, तर अंदाज आपला 100% खरा ठरलेला आहे.
आता बरेचसे शेतकरी याचे फोन बी येत होते, मॅसेज करत होते की डख सरांना कॉल करा आणि अंदाज घ्या काय राहणार समोर अंदाज.
बरं,
ओके ओके, धन्यवाद सर.
चालतंय, सांगा शेतकऱ्याला 1 तारखेच्या आत काढून घ्यावा ना तुरी, हरभरा कोरडवाहूचा आणि कांदे लगेच झाकून ठेवा.
हां हां हां.
वीट भट्टीवाल्याला सांगा पाऊस येणार आहे.
हो का? तर हा पाऊस सर 100% येणार का समजा?
येणार आहे, कन्फर्म आहे.
हो का? ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.